ह्या कितीला?
त्या 1500ला देते.
1500ला देणार. आणि हा 2000ला देणार.
त्या 2000ला. सगळ्या कुठल्या आहेत?
मोठ्या आहे मादी कुठल्या आहेत.
सगळ्या अंड्याच्या आहेत.
<laughs> या बाजूला बघताय ना, मस्त परिपूर्ण ताट आहे. तर अशी fish thali आपली घरची तयार झालेली आहे, तुम्ही पण करू शकता. कधी कधी काय माहिती असे साध्या आपण बोलतो खूप मोठी मच्छी आणतो आपण, पण अशी छोटी छोटी मच्छीलाच टेस्ट खूप चांगली असते.
वेगवेगळ्या प्रकारची मच्छी टेस्ट करायला भेटते.
वेगवेगळ्या प्रकारची मच्छी, त्या प्रत्येक मच्छीची टेस्ट वेगवेगळी असते. तर आता मी घेऊन जाऊया. नमस्कार मित्रांनो, तुमचं पुन्हा एकदा स्वागत आहे आपल्या चॅनलच्या एका नवीन व्हिडिओमध्ये. सकाळची वेळ आहे आणि पनवेल आल्यानंतर आज आम्ही चाललो फिश मार्केटला. ॲक्च्युली मीच चाललो आहे, प्रांजूला चाललो आहे सकाळचं ट्युशनला सोडायला आणि त्यानंतर मला तिथून जायचं आहे. आमच्याकडे उरण नाका फिश मार्केट आहे, तिकडे खूप सारी मच्छी असते, वेगवेगळ्या प्रकारची व्हेरायटी बघायला मिळते. आणि मी पनवेल आल्यानंतर तर बरेच दिवस तिकडे गेलेलो नाही आहे. तर आमच्या जवळपास पण तसे फिश मार्केट बरेच आहेत, परंतु उरण नाक्याला तिकडे ना पावसाळ्यात भरपूर सारी वेगळ्या प्रकारची मच्छी येते. आता आज मधला दिवस आहे, म्हणजे वसाडक्याचा दिवस. रविवारच्या वगैरे खूप येते, म्हणजे चढणीचे मासे, खेकडे, काळे खेकडे आजूबाजूच्या गावातनं तिकडे विकायला येतात. तर आज तिकडेच जातो मी, बघूया काय बघायला मिळतंय तुम्हाला. बऱ्याच दिवसानंतर तिकडचा एक नजारा बघायला मिळेल आणि काहीतरी घरी येऊन मस्त रेसिपी करूया. आणि पावसासारखं वातावरण झालं आहे तिकडे बघा, हां इकडे ढग आलेत, मध्ये मध्ये पाऊस येऊन जाऊन आहे आणि सकाळचं वातावरण आहे. तर चला जाऊया आणि बाकी घरी सगळेजण तयारी करतात. त्या ब्रिजला कलर मारला ना, मस्त वाटतं, एकदम नवीन नवीन झालं सगळे, एकदम सुपर. तुम्ही उरण नाका फिश मार्केटला पहिल्यांदा येत असाल ना तर एकदम इझी आहे. म्हणजे आपला जो गणेश मार्केट जो इथे मार्केट आहे ना, त्याच्यापासून जवळ सरळ पुढे यायचं. पनवेलच्या ST स्टँडपासून पण जवळ आहे, काही अंतरावरतीच आहे. आणि रिक्षा पण येतात. थोडी सकाळच्या वेळेस ह्या रस्त्याला वर्दळ असते आणि संध्याकाळच्या वेळेस फार मार्केट आहे ना पूर्ण. पण हा वन वे आहे, बरेच जण इकडे फसतात आणि ट्रॅफिक पोलीस इकडे पकडतात पण. चलो चलो, ते जामेश्वर लागलाय. फायनल उतरलेलं आहे उरण नाका फिश मार्केटच्या इकडे. आणि सकाळच्या वेळेस गर्दी बघितली, 9:30-10 वाजता ही गर्दी अशी इकडे असते, कारण मधला दिवस आहे आणि एवढी ट्रॅफिक व्हायची नाही, पण ह्यावेळेस तर खूप ट्रॅफिक व्हायला लागले, कारण की पब्लिक खूप वाढले आता पनवेलमध्ये गेल्या काही वर्षामध्ये. तर असा हे अनुभव आता आम्हाला येतोय, कारण की सुरुवातीला आम्ही असं काही नसायची ट्रॅफिक इथे, आता ट्रॅफिक बघ किती होते.
आज एकदम चांगली झाली पाहिजे पण.
<laughs> होणार होणार होणार. काय मावरा घ्यायला आलं की काय, मच्छी घ्यायला की काय?
मच्छी घ्यायला.
Okay okay. बाहेर बघा, एका मोठे पण आलेत. पावसाळ्यातले सगळे खेकडे मासे इकडे इकडे बघायला मिळतात. कसे मोठे?
100ला.
100ला सगळे मस्त आहेत, भरलेले आहेत सगळे ना. इकडे काळी खेकडी पण आहेत. फोडशीची भाजी आली पण.
कसं जोडी? 100ला एक. बघा, मोठे भरपूर आहेत. आजूबाजूच्या गावात आहेत ना महिला इकडे विकायला येतात. खेकडे मोठे काळे खेकडे कुर्ले होतात ना ते, हे बघा कसले मोठे डेंगेवाले आहेत. थांबा जरा, आलो फिरून आलो. 150ला जोडी, तिथे 300 बोललेलं. बघा चांगला थोडे रेट केले ना व्यवस्थित मिळतात. छोटे छोटे पण खेकडे आले, जरा बघूया. हे चांगले आहे 150ला, टेस्टी असते. इथे पण वरस आहे, वरस खूप आलाय पावसाळ्यात खूप येते.
हे दोनशे किती देऊ सांग.
मादी खेकडे पण आहेत
मला वाटतं याला निघाल जा.
तिकडे बघा, शिंगट्या पण आहेत, शिंगट्या पण आहेत. याला टेस्ट लागतात, पावसाळ्यात मिळतात. ओ ह्या कशा द्या, ह्या कशा?
निघतील ना पण भरलेल्या मासा निघतील ना.
मादी कोळंबी बघा, बोंबील आलाय, वरस आलाय, भरपूर सगळ्या प्रकारची मच्छी तुम्हाला इकडे बघायला मिळते बघा. हलवे आहेत तिकडे, खेक मस्त मोठे मोठे कोळंबी पण आहे. कशी बोंबील? बोंबील कशी आहे? रेट वाढलाय हा, महाग झालाय. हे बघा इकडे निवट्या आल्यात, निवट्या. आमच्याकडे ना लोळी बोलतात. पावसाळ्यात जास्त येतात ते. वाकटी बगी बऱ्याच दिवसानंतर घेतोय, म्हटलं घेऊया, टेस्टी असते. सध्या बोटी जात नसतील ना समुद्रात? बंद जवळपास. हा, या साईडला इकडे वाकटी घेतले ना मी, साईज बऱ्यापैकी आहे, मीडियम साईज, जास्त मोठी पण नाही, एकदम छोटी पण नाही. तर ह्याचं कालवण म्हणा, फ्राय म्हणा, एकदम याची टेस्ट आहे ना एकदम जबरदस्त आहे. म्हणजे खाता त्यांना माहिती असेल, वाकटीची टेस्टच एकदम वेगळी असते. आणि ती आम्ही घेतलेली आता इथे, कारण बऱ्याच दिवसानंतर म्हटलं वाकटी खाऊया जरा. 2000 रुपयाला मादी सगळे का?
सगळ्या कुठल्या
सगळ्या मादी. आणि ह्या इकडे आहेत त्या पण एकदम, ह्या कितीला?
त्या पण 2000ला, त्या एक डझन आहे. त्या 1500ला देते एक डझन.
1500ला देणार. आणि ह्या 2000ला देणार.
त्या 2000ला. सगळ्या कुठल्या आहेत?
बघा मोठ्या एकदम मादी कुठल्या आहेत, भरलेले आहेत काय? भरलेले आहेत, मस्त भरलेले भरलेले मादी आहेत सगळे.
10 पीस आहेत. सगळ्या अंड्याचे आहेत.
<laughs> हे जिवंत कोळंबी कशी?
600ला सगळे.
ही 600ला सगळी.
सगळी जिवंत.
हा, आम्ही इकडचे पनवेलचे.
500ला देते, 500ला देते.
500ला देणार का? जिताडा कशी?
1200ला 3.
1200ला 3. ही गोड्या पाण्याची काय?
खाड्या पाण्याचे आहे बघा.
खाऱ्या पाण्याची. हा, वा. आतमध्ये बाजार लय मोठा आहे, बाहेरच बघून बघून तुम्ही थकाल एवढे मच्छी आहे. आणि बोंबील आले, बोंबील सुद्धा महाग आहे, 200 रुपयाला वाटा आहे.
दापोलीतून काढले काय?
हा हा, इथे बोंबील घेतले 100चे, चांगले मिळाले.
दापोलीला गेलेले ना?
इथे बघा साईज छोटी आहे पण मस्त मिळाले बघा. बऱ्याच दिवसांनी आलो ना.
कोळंबी भरपूर मिळते या मार्केटला वर्षाचे 12 महिने. बघा पिताडा आणि किती मोठे आले बापरे. त्या मच्छीची कमी नाही. आलो आलो. त्या बाजारात टेन्शन हाच आहे आता की सगळेजण आवाज देत असतात, इकडे ये, इकडे ये. जसं इकडे इकडे बोलतात ना, तसं गावाला हवारी हवारी करत असतात. हवारी ये आमच्या दालदी <laughs> दालदी नसतात आमच्या मार्केटमध्ये गावाला, तसं हवारी करत असतात. हे हवारी ये, हवारी ये. आलो आलो. तर बोंबील मस्त मोठ्या साईजचे आहेत. पुढे आलोय तर मोठीवाली मच्छी आहे आणि ह्या साईडला एक टोळ आहे ना, सफेद टोळ आहे, नाही सफेद टोळ आहे छोट्या साईजची. याला वाटा आहे 100ला. तर मोरवे खेकडे पण आहेत. याला चांगला मांस असतं ना, हिला चांगला खायला मस्त कालवण वगैरे.
तुला मास असतो.
रेनवे पण असे असतात ना, रेनवे. कोळंबी घेतले बघा इकडे, मस्त आहे. आमच्या गावावर आहे, तिकडे पॉईंट खूप आहेत आमच्या गावाला. इकडनं मग अशी येते कोळंबी बघा, मागे आम्हाला दाखवले ना तर तीच ही कोळंबी. इकडे मग अशी 400 रुपये किलोने विकतात, आमच्याकडे 300 350 अशी मिळते जागेवर. मासे शौकीन असलेल्या माणसांसाठी हा मार्केट म्हणजे एकदम काय बोलूच नका, एकदम जबरदस्त. इकडे आल्यानंतर तुम्हाला सगळ्या प्रकारची मच्छी मिळते. आता माझी 3-4 प्रकारची मच्छी घेऊन झालेली आहे आणि चाललं आहे. जास्त करून कोळंबीच घेतली कारण प्रांजल प्रज्ञाला खूप आवडते आणि तिचा रस्सा पण सगळ्यांना आवडतो. तर आता बघूया काहीतरी घालू. तिकडे कोपऱ्यावरती तुम्हाला हिरवा मसाला पण घेता येईल, कोथिंबीर वगैरे. कशी जुडी हो? हां, 40 रुपये. तर मंडळी पोचलेली आता घरी आणि घरी आल्यानंतर मस्त आता जेवणाचा बेत आहे. दुपारच्या वेळेस आज बनवायचं आहे आम्हाला काहीतरी कालवण आणि सुक्कं काहीतरी. इकडे वर्षाची तयारी सुरू झाली आहे. आज मुलांची स्कूल पण आहे, तर घाई होईल. नाचण्याची भाकरी घेते, काढू तुला ठेवायला का त्याच्यामध्ये करड्यामध्ये. तर मस्त आहे, फ्रेश आहे, ताजी आहे. दुसरं आणलंय टोल कटिंग करून, साईज तुम्ही बघितली असेल. थोडंसं बोंबील आणलेत आणि हे आणलेत, बगी आणले, थोडं थोडं घालू सगळं. या साईडला टोळ मच्छी आहे, साफ करायची आहे, एकदा दोनदा धुवून घेतले, परत एकदा धुवून घेऊ. कोळंबी थोडीशी घेतली, बाकी ठेवून दिले. आणि इकडे ह्याच बग्या, त्याचा पण फ्राय म्हणा कालवण म्हणा खूप मस्त होता. आता ते वर्षा घालणार आहे, काय काय बघू.
सध्या तोळ मच्छी थोडा मुलांपुरती घालते, टाइम होतो ना,
अच्छा, स्कूलचा टाईम होतोय आणि थोडी कोळंबी फ्राय करून घेऊ, नंतर बाकीचं आपण करूया.
रेसिपी दाखवायला कसं वेळ जातो थोडा.
वेळ जातो, पोरांची सगळी तयारी असते त्यामुळे जमत नाही, तर धावपळ असते त्यातल्या त्यात, तरी पण आपण तुम्हाला रेसिपी दाखवत असतो.
इकडे बघताय आपल्या वाटणासाठी लागणारे साहित्य आहे. ओलं खोबरं आहे, मिरच्या घेतल्यात, लसणाच्या पाकळ्या, कांदा, कोथिंबीर आणि टोमॅटो. इकडे पण खोबरं आणि मिरच्या होत्या त्या थोडं लसणाच्या पाकळ्या वाटून घेतल्यात पहिल्या. आता त्याच्यामध्ये आपण हे सगळं ॲड करणार आहोत.
कोथिंबीर, कांदा वगैरे.
बगी फ्राय करायची आहे. त्याचं कालवण पण मस्त होतो, पण यावेळेस फ्राय करतोय आम्ही.
ह्याचा रस्सा बनवते ना आपण.
याचा रस्सा करतोय ना म्हणून याचा फ्राय करतोय.
हां, ते लसूण मेन पाहिजे चांगलं.
कसं आहे, लसणाचा मार जास्त पाहिजे. इकडे वाटण तयार केलं आहे ओल्या खोबऱ्याचा. बरेच जण आपल्या हातचे घरचे असे रेसिपी मिस करत असतात, तर गावाला कामामुळे कधी जमत नाही, पण दाखवू सध्या आमच्या घराचं पण काम चालू होतं गावी, त्याच्यामुळे आईच्या हातच्या रेसिपी तुम्हाला जास्त बरेच जण मिस करत असतील, तर बघतील, बघायला मिळतील तुम्हाला तर लवकरच.
हो हो.
म्हणजे आपल्या घराचं ऑलमोस्ट झालं आहे काम, मागच्या साईडला बाकी होतं ते पण आता होत आलं आहे. तर मग दाखवू, चूल वगैरे व्यवस्थित सेटअप करून दाखवू तुम्हाला.
ते पण एक नंबर टेस्टी मच्छी आहे, खूप छान.
टेस्टी मच्छी आहे आणि ही मांसल मच्छी असते, खूप टेस्ट लागते ही.
हो, पहिले पण मी पण खायची नाही, पण एकदा आपल्या जुन्या घरी असताना एकदा आणले होते.
ही मोठ्या साईजची आणलेली आपण.
आम्ही शक्यतो कमी वाटणामध्ये मच्छी जास्त बनवतो, कदाचित जास्त बनवलं.
आणि प्रत्येकाची एक स्टाईल असते. प्रत्येक आता खेडोपाड्यामध्ये वेगवेगळ्या गावामध्ये वेगवेगळी पद्धत असते प्रत्येकाची, तशी आमच्या गावी वेगळी पद्धत आहे. बऱ्याच जणांना वाटतं की वाटण घातलं आणि घटसर कालवण झालं की चांगलं, असं काय नसतं. जे मसाले असतात ना, ते काही मसाले हे घट्टपणा देतात. त्या मसाल्यामध्ये वापरलेल्या मिरच्या आणि बाकी काही इन्ग्रेडियंट्स त्याच्यामुळे पण त्याला घटसरपणा येतो. त्या साईडने बघा मस्त तेल सुटत चाललंय ना वाटणाला आता.
तेल सुटलं पाहिजे.
वरून आता आपले घरचे मसाले ॲड करतोय, तिखट मसाला,
तिखट मसाला, थोडा धना पावडर
धना पावडर थोडी ॲड करूया.
मिक्स करायचं.
मस्त तेल सुटलं बघा आता वाटणाला.
कोकम टाकू ना.
आता कोकम घालूया, कोकमातच करूया, आगड वगैरे घालून काहीतरी मस्त आंबटपणा टाकून. या बाजूला बघते कोकम घातलेले आहेत आता, गावात आणलेले कोकम आंबट जास्त असतात ते. आणि पाणी ॲड करूया. हा तर्री मस्त येणार आहे वरती, कारण काय पाणी आताच ॲड केलं आहे. जसं जसं त्याला कळेल तसं तसं तर्री वरती आणखी भारी येत आहे, सोबत कळ पण चांगला येईल. स्वच्छ धुवून घेतलेली टोळ मच्छी, टोळ मच्छीचं कालवण आहे. त्यात प्रकार असतात टोळींचे पण. आपल्या गावाला मिळते ती टोळ अशी बघ पुढे अशी एकदम ग्रीनिश असते वरून, ती वेगळी.
तोंडवाले, हां.
त्याच्यामध्ये काळी टोळ येते, ब्लॅक टोळ आणि हिरवी टोळ आणि तशी येते ना, 2-3 प्रकार येतात त्यात. तर वरून घातले कढीपत्त्याची पानं भरपूर सारे, आणि हे पण येताना गावावरूनच आणलेले, टिकले चांगले, फ्रीजमध्ये राहतात.
आता छान कलर येईल त्याला.
खमंगपणा जास्त असतो. आणि फिश करी म्हटलं की कढीपत्ता आलाच पाहिजे. काही जण फोडणीला वापरतात, आम्ही वरून घालतो, कधी फोडणीला देतो.
मीठ घालून घेऊया.
अंदाजाने मीठ. एक उकळी आली एक 5 मिनिटाने की 5-10 मिनिटं शिजलं की मस्त झाला. नंतर मंद आचेवर करायचं, सध्या गॅस फास्ट आहे, नंतर आपण तो कमी करायचा. सध्या गावाकडे चटणीचे मासे खेकडे खायची मजा आहे, तर गावाला फुल धमाल असते. यावेळेस बोय मच्छी पण खूप चढते आमच्याकडे, कारण खाडी जवळ आहे आम्हाला. तर आता बघूया कांदा बिंडा घेऊन जाऊया. वाकटीचं, हां, काही जण सिल्वर रिबन बोलतात, वेगवेगळी नावं आहेत.
काय
तर हे मच्छी, ही टेस्टी मच्छी असते खूप. रवा तांदूळ असं मिक्स करून मीठ वगैरे फ्राय करतोय. एक तुकडा असा घ्यायचा आणि मस्त भाकरीसोबत खायला मस्त. कडक झाले ना एकदम. थपथपीत कोळंबीचा असा मसाला रेडी केला आहे. तर हे पण थोडेसे तोंडी लावायला आहेत आणि इकडे या साईडला ताटं भरायला सुरुवात करतोय. आज आमच्या घरी fish thali आहे, त्याच्यामध्ये टोलीचा कालवण. बाहेर सुरू झालाय पाऊस. हे बघा, पावसाच्या रिमझिम सरी सुरू झाल्या आहेत आणि पाऊस काय येऊन जाऊन आहे, बारीक बारीक मध्ये ऊन पडतो जरा. कसा मजबूत नाही पाऊस लागला हवा तसा. ट्रेन थांबलाय तिकडे. fish thali बघूया कशी झाली ती. इकडे बघा, fish thali रेडी झालेली आहे. परिपूर्ण ताट. नाचण्याची भाकरी कोणाकोणाची फेवरेट आहे कमेंट करून सांगा. आणि तुम्हाला आजची रेसिपी दाखवलेली आहे वर्षाने आणि घरच्या घरी आम्ही तयार केलेली fish thali कशी वाटली कमेंट करून सांगा. प्रतिक्रिया द्या तुमच्या आणि जेवायला या.
जेवायला या.
तर मंडळी बघितलं आजच्या व्हिडिओमध्ये मी फिश मार्केटला गेलो होतो. फिश मार्केटवरून आल्यानंतर वर्षाने घरी छान रेसिपी पण तयार केली आणि हा एक fish थाळीचा व्हिडिओ होता. आणि बऱ्याच जणांना आपले रेसिपी व्हिडिओ आवडत असतात, सो त्यांच्या खातीर आपण हा व्हिडिओ केला होता. आणि बरेच दिवस वर्षाच्या आजची रेसिपी बघितली नाही, तर काही कमेंट्समध्ये असं होतं की दादा रेसिपी दाखवा, तर हे तुम्हाला आजची व्हिडिओ त्यासाठीच घेऊन आलेला आहे. व्हिडिओ आवडला असल्यास जरूर लाईक करा, कमेंट करा, शेअर करा. भेटू पुढच्या व्हिडिओमध्ये, तोपर्यंत स्वतःची काळजी घ्या. तोपर्यंत bye bye, tata, see you, take care, see you, bye.